आज आपण talegaon दाभाडेमध्ये आलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण उभे आहोत आणि तिथला famous vadapav Yashwant Nagar चौकात जो मिळतो बाळू वडापावले, त्यांचा व्हिडिओ आपण आता बघणार आहे. तुम्ही माझ्याबरोबर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे ओनर आहेत आपले बाळू वडापावचे, ज्यांच्या नावाने हे पूर्ण साम्राज्य त्यांनी कधीपासून इथे उभारलंय, याच ठिकाणी सुरू केलेलं आहे.
याच ठिकाणी याच ठिकाणी
आपण त्याच ठिकाणी आहे आणि त्यांच्याकडनं आपण व्हिडिओ पुढे बघणारच आहे आणि ऐकणार आहे त्यांच्याकडनं त्यांची स्टोरी.
मी आता उभं आहे.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
छत्रपती शिवाजी चौकात talegaonstation Dabhade ह्या चौकामध्ये मी ह्याच ठिकाणी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापूर्वी पहिला व्यवसाय इथं चालू केलेला. रस्त्याच्या टपरी बसून मी बाकील सगळ्या या गोष्टी इथं पहिले चालू केलेल्या पहिल्यांदा. हा माझे ठिकाण ही आली ह्या चौकातून आहे ती असं.
त्यांची कारकीर्द जी सुरू झाली ते चौकात आपण आता उभे आहोत. Thank you. Vadapav गरम, बापरे एवढा मोठा आहे. हे बघा, गरम गरम vadapav. मला तो उचलता पण येत नाही, एवढा मोठा झाला आहे. चला गरम गरम वडे समोसा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी sonali डिजिटल स्वागत करते नेहमी आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये. आज काहीतरी आमचं पर्सनल काम होतं तर talegaonमध्ये आम्ही आलो होतो. talegaonमध्ये रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनच्या इथून जो यशवंतनगरला रोड जातो ना, शिवाजी चौकात एक बाळू vadapav म्हणून आहे. जाता जाता खूप मस्त असा स्मेल आला आणि छान काय सुवास येतोय म्हणून सहज नकळत आम्ही इकडे आलो. तर बाळू वडापावचे वडे तळले जात होते, इतके छान आहेत. आणि इथे लोकल जे पब्लिक आहेत, राहणारे लोक आहेत, त्यांना आम्ही विचारलं तर त्यांच्याकडनं कळालं की खूप जुना इथला जो बाळू vadapav आहे ना तो इथे मिळतो आणि famous आहे talegaonमधला. तर म्हटलं आपण हा ब्लॉग तुमच्यासाठी आणलाच पाहिजे. talegaonचा famous असा बाळू vadapav तुम्ही बघू बघू शकता. आपल्या मागे वडापाव तळला जातोय गरम गरम असा. दिवसभर इथे vadapav असतो, मिसळ असते. आणि हे बघा, इथे अनलिमिटेड चटणी तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला मागायची गरज नाही. लट चटणी, मिरच्या ते मिळतील. हिरवी चटणी आहे, लाल चटणी पण मिळते.
येस, आता आपण किचन मध्ये आलोय. बघा त्यांचा चहा, आहा, गरम गरम चहा होतो इथे. वाव, चहा म्हटल्यावर काय सगळ्यांचा आवडता विषय. तर हा चहा इथे दादा करताय. इथे दिवसभर किती चहा बनतो दादा?
त्याचा शे दीडशे चहा जातो, दोनशेच्या आसपास.
दोनशेच्या आसपास दिवसभर. आणि सकाळी किती वाजता चालू होतं?
हे सहा वाजता.
सकाळी सहा ते संध्याकाळी सकाळी सहा ते दहा इथे चहा यांचा गरम गरम चालू आहे.
दहा.
वा, मस्त.
काही मिसळ असते, वडा असतो, पोहे असतात, कांदा भजी असतात, गोल भजी असतात, बटाटा भजी असतात, वडा शॅम्पल असतो.
बर, कधीपासून आहे तुम्ही इथे?
मला आता तीस वर्ष आहेत.
तीस वर्ष ते इथे सर्व्हिस देत आहेत आपल्याला. एवढे आयटम आणि सकाळपासून चालू आहे. वा,
चौथी पिढी चालू आहे आता. मालकाची चौथी पिढी चालू आहे.
मालकाची चौथी पिढी आहे.
हो.
ओके, त्यांचे तयारी, बटाटे वडे तळायच्या आधी त्यांची भज-, भाजी बनवलेली, वडे करून आणलेले आहेत त्यांनी वरून. आता समोसे आले, समोसे आले, गरम गरम समोसे. काय म्हणाल?
नमस्कार, माझं नाव शिवाजी बाबूजी गायकवाड आहे.
नमस्कार.
मी बाळू वडेवाले म्हणून मी प्रश गेल्या तीस पस्तीस वर्षापासून व्यवसाय करतोय, असा विषय.
हम्म.
आणि मी खूप छो छोट्या धंद्यातून गेलेले आहे. म्हणजे गेल्या मी तीस पस्तीस वर्षापासून मी पहिला ऊसाचा रस, भाजीचा धंदा, आई वडिलांची खूप मला सपोर्ट मिळालेला आहे.
ओके, हा,
ह्या व्यवसायातून मी हा व्यवसाय उभा करत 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 रस्त्यावरून मी इथपर्यंत आलो.
बर, म्हणजे छोटी हातगाडी होती पहिल्यांदा,
छोटी माझी एक टपरी होती, त्या छोट्या व्यवसायामधून हा व्यवसाय चालू केला
गेले तीस वर्षापूर्वी केलं.
पस्तीस वर्षापूर्वी वर्षापूर्वी केला मी. त्याच्यानंतर जवळजवळ मी रस्त्यावर पंधरा वर्ष आणि इथं जवळजवळ पस्तीस जवळजवळ आता बावीस वर्ष झाली मला व्यवसाय चालू करून.
बावीस वर्ष तुम्ही याच ठिकाणी आहे.
मग इथं प्लस पहिले रस्त्यावर एक दहा ते बारा वर्ष आई वडील सर्व लोक असल्यामुळं मी एकटे व्यवसाय काय करणार.
हा
मग एक साईडला उसाचा रस, पूर्वी माझ्याकडे मुंबईकर गिरायक होते, म्हणजे ज्यावेळी लोकल नवीन नवीन फ्लॅट घ्यायला यायचे त्या काळामध्ये की काय मिळायचं, काय करायचं, तर फक्त उसाचा रस, Vadapav, वडा आणि रस याच्यावरच ते लोक पोचायचे.
हा हम्म. वडा, त्याच्यावर सुरुवात झाली तुमची, म्हणजे
सुरुवात झाली. हो, त्याच्यानंतर भाजीचा व्यवसाय, आई वडिलांचा सपोर्ट आणि सगळ्यांचा सपोर्ट, मुलाचा फॅमिलीला पूर्ण सपोर्ट आजपर्यंत तेच चालू आहे.
म्हणजे फॅमिलीचा तुम्हाला पूर्ण सपोर्ट.
नातू पण आहेत, सगळं बघितलं आहे सगळं आजपर्यंत नातू आहेत सगळे, सगळं चालू आहे.
हो, म्हणून तर इथं छोटा हा ती नात आहे, हा नात आहे तुमचा.
हा नातू आहे दोन्ही. हाय कर रे, हाय कर ना, हाय कर ना, हाय कर ना.
हाय बेटा, हाय हाय.
सर्व कुटुंब आहे, सुनबाई, नातू आहेत, सगळे चालू आहे.
व्यवस्थित.
अशा व्यवसायातून हा चालू आहे गेल्या किती वर्षापासून.
आणि तुम्ही सुद्धा स्वतः येता रोज इथे,
हा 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 मी स्वतः मी स्वतः इथं वडे तळल्याशिवाय मला ते दिवस जात नाही. वडे आहेत का नाही?
चैन पडत नाही.
नाही, हा चैन पडत नाही, कारण तेच आहे ना, बाकी काय आहे.
आणि लोकांनी मिसळ वगैरे सुद्धा तुमच्या
सकाळी आमची मिसळ असते, पोहे असतात, अं, बरं पोहे असतात माझ्याकडे. दुपारनंतर आम्ही मिसळ बंद करतो, संध्या एकच टाइम करतो, असा असा विषय आहे.
अच्छा, सकाळी मिसळ, दिवसभर Vadapav
Vadapav, समोसे असे बऱ्याच वर्षापासून आहे चालू.
आहे.
हा असा विषय.
तुमच्या आचार्याकडनं कळालंच आणि आम्हाला त्यांच्याकडे की गेले तीस वर्ष ते स्वतःहून.
हा सांगितलं ना त्यांनी सांगितलं. हा तो माझ्याकडे त्याचा स्वतःचा म्हणजे तो माझ्याकडे लग्न झाल्यापासून तर त्याच्या आता मुली कॉलेज शिकतात, आता त्याच्या मुलं आता कॉलेज वगैरे.
हा, हे पण विशेष आहे की त्यांनी तुम्हाला सोडलं नाही, तुम्ही त्यांना सोडलं नाही.
हा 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 नाही नाही अजून दुसरं कुठे इथे talegaon station, Shivaji चौक, Talegaon Dabhade स्टेशन चौक असा विषय.
famous बाळू वडापाव नक्की न चुकता इथं आलात की खायला या.
हा बाळू वड्या Vadapav हा घ्या इथं सगळ्यांनी खाल्ल्यावर.
Thank you.
हे हे अजून दोन आलेत आमचे नातू आहेत. हा एक आहे, हा मुलीचा मुलगा नातू आहे की हा एक ना पुतण्या आहे असं आहे. हे हा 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 हे का रे वडे काढ तू, काढ वडे.
हा, म्हणजे खूप फॅमिली सगळेजण आहेत तुमच्याकडे.
नातू पण माझे अजून वडे काढतात आणि तो सोड वडे बाबा. हा नातू पण आहे, हा नातू आहे, दोन नातू आहेत, नाते स्वतः.
मस्त बघा, आल्या आल्या आजोबांनी सांगितलं तर त्यांनी लगेच कामाला सुरुवात केली.
हा हा तर त्याला लगेच ते काय हा काय मला.
गणेश मरा संभाजी मराठे आहे आणि हे दुकान आमच्या आजोबांनी खूप जुन्या काळी एक छोटंसं गुऱ्हाळ होतं तेव्हा चालू केलेलं आहे. त्या गुऱ्हाळाचं आज आम्ही थर्टी फाईव्ह इयर्स झाले की आम्ही एवढं मोठं एक्सपान्शन केलंय, हे फक्त आमच्या आजोबांमुळे आहे. आणि इथं आमची आता थर्ड जनरेशन आहे, तिथे आता या धंद्यात आहे.
काय सांगाल तुम्ही बाळू Vadapav बद्दल?
अं, जेणेकरून चौकाला आज या छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्या चौकात आमच्या वडिलांनी, म्हणजे वडिलांसारखेच आमचे चुलते, त्या चुलत्यांनी जे नाव कमावले पंचवीस वर्षात, पंचेचाळीस वर्ष झाले आज आम्हाला या धंद्याला, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
हा,
आम्ही आज कोणत्याही ठिकाणी जाऊ द्या, कोणत्याही गावात जाऊ द्या, आम्ही एकच सांगतो फक्त, आम्ही बाळूवडाल्यांचे पुतणे या नावाने आम्हाला ओळखतात, बस अभिमान आहे.
वा, तुम्हाला त्याचा अभिमान आज हे कसं की आजोबांनी
बाकी आम्हाला काय माहित नाही, आम्हाला हे नाव अजून मोठं करायचं.
मोठं करायचं. Very good. आमच्या पण शुभेच्छा आहेत तुम्हाला, तुमचं नाव मोठं होईल.
बिंदास
बाळा, तू काय म्हणतोस, आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील आपल्या भाषेत सांग.
भाई बोल. पण सकाळचा शाळेत जातो, शाळेतून आले क्लासला, क्लासवरून आले की पहिल्या दुकानावर येतो.
कधी कधी संध्याकाळी असतो म्हणजे दुकानावर, म्हणजे जमलंच तर येतोच रोज.
मग तू अभ्यास करतो, शाळेत जातो आणि आवडतं म्हणून तू वडापावच्या दुकानात
हा
तो पण आहे,
पण येतो.
हा.
तो पण ऐन टायमाला भट्टीवर तो पण ट्रेन होता.
वा वा. तुलाही आवडतं काय
हा,
हा.
Vadapav वगैरे वस्तू बद्दल?
नाही, टेस्ट वगैरे खूप छान आहे आणि सर्व्हिस पण खूप छान आहे. कधी आलं तरी फास्ट सर्व्हिस असते. आता जशी मी इथे राहते पंधरा वर्ष झाले, तेव्हापासून इथे.
पंधरा वर्ष तुम्हाला तीच टेस्ट मिळतीये.
हो हो, तीच पहिली होती तशी.
कसं आहे बघ दीदी Vadapav इथला?
बाळू Vadapav टेस्टी आहे.
टेस्टी आहे ना? ठेवलंय, खूप चांगली गोष्ट.
आम्हाला आमच्या मागे आमचं नाव जेव्हा पदवी लावूनच घ्यायची नाही शेठ, शेठ आमच्यासाठी शेवटपर्यंत एकच राहणार आहे.
ह्यांच्या नावानेच हा बाळू वडावाला famous झालेला आहे.
आज त्या बाळू शेठ
हेच हेच आहेत ते बाळू बाळू शेठ.
नाही नाही शेत नाही, बाळू वडवालेच म्हणा मला.
एक
म्हणजे आमच्या बाबांनी पहिल्यांदा
आई वडिलांनी आमच्या आणि मुलांनी पण खूप
सपोर्ट.
कामाला गेले, काम केलं, कामानंतर ऊसाचं गुऱ्हाळ चालवलं, तर भाजीपाल्याचा धंदा, त्याच्यानंतर
हा
हा
सायकलचं पंक्चर काढण्याचा व्यवसाय, त्याच्यानंतर तरकारी केली,
हो.
गणेश गंगाराम
त्याच्यानंतर ह्याच्यात आले.
तुमचं प्रॉपर गाव कुठलं?
आमचं राजगुरुनगर पाशी वडगाव पाटोळे म्हणून गाव आहे, पण आमच्या आजोबांपासून मी इथे या म्हणजे आमचा जन्म talegaon चाच झाला.
जन्म म्हणजे तुमची कर्मभूमी, जन्मभूमी सगळं talegaon.
आई जवळच आहे राजगुरुनगर, पण पूर्वीपासून हा या मुलाला पण हा छोटा असल्यापासून माझ्या काही पंचवीस वर्ष ही व्यक्ती पण. आता याची मुलगी नाही, हा हा ह्या मुलाचा या याची मुलगी आता डॉक्टर होती.
लोक तुम्हाला सोडून जात नाही म्हटल्यानंतर समजून जायला पाहिजे ऍक्च्युली. Very good.
हा एक एक मुलगी एक मुलगी आता त्याचे ना डिपार्टमेंट मध्ये जाणार आहे आणि एक आता आठवीला आहे.
फक्त बाळू वडापावच्या ह्याच्यावर.
तीन मुली आहेत त्याला.
व्हेरी गुड. ह्याचा पण तुम्हाला किती अभिमान असेल की आपण जे चालू केलंय त्याच्याने अजून भरपूर संसार होत आहेत सुरळीत.
तो त्या मुलाचं पण तसे सगळे म्हणजे असेच कामगार आहेत. झारखंडचे माझ्याकडे कामगार आहेत, ते सुद्धा माझे वर्षानुवर्षे आहेत. मला माहित नाही, पण त्यांच्या मुलं त्यांची स्वतःची घरं, त्यांच्या मुलांची लग्न पण तिकडे झाली झारखंड.
झारखंडला झाली पण.
बघा असे कामगार आहेत माझ्याकडे. ते मसाला बिसाला बनवणे हे सर्व झारखंड वगैरे.
वाव, काय तर्री
लाईटी लावणे का? लाईट लावून जरा. असे.
तर्रीदार मिसळ आहे यांची बघा.
हा हा हे सगळं नवं.
हे असं बघितल्यावर इतकं टेम्पटिंग वाटतंय ना, खावं असं.
हा हे तुमच्या ह्याचं आहे ना, हे बघा, तुमचं ते त्याला वेलची वगैरे सगळ्या मटकी तुमची या पद्धतीने हा सगळं पूर्ण त्याच्यामध्ये.
तर आ तमालपत्र वगैरे ही मसाल. अच्छा, ही मिसळ तुम्ही ऑर्डरची बनवून ठेवलेली आहे का?
हे आता बनवून ठेवलेली आहे, संध्याकाळी द्यायची आता.
हा
हे मुंबईकर आलेत ना त्यांच्यासाठी.
बर, म्हणजे असे स्पेशल तुम्हाला मिसळची ऑर्डर दिली तर तुम्ही बनवून देता.
हा बरोबर.
असे कशी प्लेट आहे मिसळ?
हे आम्ही आता आता साठ रुपये घेतो.
साठ रुपये.
हे बटाटा भजी, हे फरसाण, हा हे सगळे असे म्हणजे हे केलेलं
ओके. फरसान वगैरे. अच्छा अच्छा. हा, तुम्ही सकाळसाठी जे तुम्हाला लागतं, आता ही संध्याकाळची ऑर्डर आहे म्हणून तुम्ही केलेली.
सकाळचं, हे सकाळचं हा हे पुन्हा केलेली करा. हा असे असे ते.
ओके. हा, हे बघा, हे असे त्यांचं कंटिन्यू vadapav तळणं चालू आहे आणि काम करणारे हात सुद्धा भरपूर आहेत, ते पण घरातलेच आहेत.
हा
बघा, हे असे vadapav गेले.
दोन समोसे
काका, तुम्ही इथे हमेशा आलात की मिसळ खाता का?
हा, मिसळ.
कधीपासून येताय तुम्ही इथे मिसळ खायला?
हे आता तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाली इथे मिसळ खाता.
हा हा, एकदम चांगले.
कशी टेस्ट आहे मिसळची? काय सांगाल प्रेक्षकांना, मिसळ कशी आहे?
वडे पण चांगले, मिसळ पण चांगला, समोसा पण छान आहे. तीन वर्ष इथे मी आता खातो.
आणि यावरून इकडेच येतो. आता पण मी मुंबईवरून आलो ते डायरेक्ट इथे खायला, मग घरी जाणार.
मुंबईवरून आलेली लोक पहिल्यांदा इथे येऊन मिसळ खातात, वडा खातात आणि मग घरी जात आहेत. बघा, Very good.
हा.
Okay.
जेव्हा छोटंच हॉटेल होतं ना तेव्हापासून मी बघतोय, तेव्हापासून येतोय मी. ते तीच आहे. बरेच लोक आले, आजूबाजूला सगळे गेले, पण ह्या टेस्टमध्ये काही फरक नाहीये. आणि जेव्हा आम्ही येतो त्यावेळेला हा काय म्हणतात त्याला, प्रामाणिकपणा म्हणा, स्वतः स्वतः आहे ते, त्यांचे त्यांचा मुलगा, त्यांचा नातू, आम्ही ते पण बघतोय आता. कोणी नसेल स्वतः करतात ते, काहीच फरक नाही. आणि पैसे नसले नंतर द्या. मा- माझं किती वेळ झालंय असं? हा, जीपे नाही नाही, माणूस माणूस की माणूस की जीपे होत नाही, हे नाही. आता तुमच्याकडे मागितलेत का तुम्ही नंतर द्या. आजही येतोय आणि कधी आल्यानंतर गरम काढलं की हे पहिले खा, बसा थोडं शांत बसा. हा प्रकार आहे माणसाचा, चप्पल सांग. हा, ग्रेट ग्रेट ग्रेट. नाही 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 क- नाही, खरं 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 ग्रेट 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 आहे.
हा नमस्कार, माझं नाव नागेश सोनकांबळे. अ, वडापावची अ, एकदम चव अस्सल आहे, एकदम मस्त मराठमोळा वडापावची चव आहे. अ, वडापाव आम्ही खात बारीकपासून आजपासून खातो इथे वडापाव. वडापाव एवढी छान आहे की आमची तलब काय जायना झाली ते वडापावची. आम्ही रोज सकाळ संध्याकाळ आम्हाला वडापाव लागतोच. आणि इकडे नाश्त्याला वडापाव असतो, संडेला तरी मिसळ मिसळ एवढी सुंदर आणि छान आहे मिसळ इथली. मिसळ खायला आम्हाला आवर्जून इकडे लांबून यायला लागतं, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे सगळेजण. अ, आणि आमचे मित्र वगैरे सगळे इथंच असतात. आम्ही म्हणजे कायम इथंच असतो, आमचे सगळे मित्र परिवार वगैरे.
ही बघा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, समोसा, वडापाव, चटणी, मिरची, हे सगळं ही इकडे बघून वाटतं का एवढं सगळं खात असेल?
खाऊ शकते मी एवढं, कारण की दहा वर्ष झाले मी इथे येते, वडापाव खाते, मला खूप जास्त टेस्ट आवडली. तर की ते एवढे जास्त वडापावचे सेंटर झाले तरी पण मला असं वाटतं मी कधी बाळू वडेवाल्याच्या इथे येते आणि कधी वडापाव खाते. मी पण येते खायला, तुम्ही पण सगळ्यांनी या. Thank you guys. Please आपल्या चॅनलला फॉलो करा आणि नेम आहे sharing is caring.
जब मिल बैठेंगे दो यार, वडापाव और समोसा दोनों एक साथ. वा वा, क्या बात है. चालू द्या. तुमची मैत्री इथंच आहे का? इथंच चालते का? हा? गरम गरम वडापाव आहे. पाव बघा तुम्ही, पाव बघू शकता त्यांचा केवढा मोठा आहे. आणि चटणी, मिरची, ही लाल चटणी, हिरवी चटणी, सगळं आपल्याला आहे इथे अनलिमिटेड, तुम्ही घेऊ शकता.
चटणी, लाल चटणी पण त्यांना दाखव, लाल चटणी दाखव. चटणी.
हा आता वडापावचा मोह आहे ना, खरं आवरत नाहीये मला, पण अं, तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलाय. मला जरा वाईट वाटतंय, माझा उपवास आहे, तरी सुद्धा तुमच्यासाठी खास मी थांबली आहे.
खायचं का? बसा.
चटणी बघा,
ए पोरांना दोन वडापाव दे.
हा असा मस्त, आणि हा गेला ह्याच्यावरती वडा. वाव,
लाईनला पण बघ.
आह, खमंग आहे, पण उपवास आहे, मला खाता येत नाहीये. तुम्ही नक्की ट्राय करा. तर मंडळी, तुम्हाला माझा आजचा talegaon चा famous बाळू vadapav चा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा ना नक्की कधीही talegaon मावळमध्ये आलात की इथला vadapav आणि मिसळ टेस्ट केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. खरंच खूप छान आहे, म्हणजे इतका सुंदर स्मेल येतोय. आणि चहा पण नक्की ट्राय करा. आज मी मिस केलेला आहे, नक्कीच पुढच्या वेळेस उपास नसताना मी येणार आहे, तुम्ही पण नक्की या. Thank you.